शिवसेनेचे शिंदेंचे खास बोईसर उपसरपंचांनी सरकारी बाबूच्या मदतीने केलेल्या मालमत्ता हस्तांतरणांच्या कागदपत्रांच्या हेराफेरीची पोलखोल. अतिक्रमणाच्या विळख्यात वाढलेले बोईसर शहर, या शहरात पंधरा वर्षांपासून अधिराज्य गाजवणारे सदस्य ते उपसरपंच नीलम संखे व त्यांना नऊ वर्ष साथ देणारे ग्रामविकास अधिकारी कमलेश संखे यांचे कारनामे सरकार व प्रशासनाची प्रतिष्ठा मलिन करणारे व शरमेने मान खाली घालायला लावणारे आहेत. मालमत्ता हस्तांतरण करण्यासाठी कायदेशीर आवश्यक कागदपत्रे जसे की दुय्यम निबंधक यांच्याकडे विक्री करारनामा, नोंदणीकृत विकासान करारनामा, सूची क्रमांक दोन इंडेक्स टू चा उतारा, भूमी अभिलेखमधील हद्द कायम, पोट हिस्सा व बिनशेती मोजणी शुल्क पावती, सरकारी किंवा खाजगी जागा पुरावा म्हणून तलाठी यांच्या दप्तर नोंदणीतील सातबारा व आठ चा उतारा, सोसायटीना हरकत दाखला, शेअर सर्टिफिकेट नसल्यास प्रतिज्ञापत्र, माननीय जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि नगररचना यांच्या संयुक्त सहीचा मंजूर इमारत बांधकाम आराखडा व आदेशाची प्रत, भोगवटा प्रमाणपत्र, एक टक्का निशुल्क व चार टक्के मुद्रांक शुल्क जमा पावती, एकूण भूखंड किमतीच्या शून्य पूर्णांक पाच दशांश टक्के जमिनीचा विकास शुल्क पावती, रहिवास वापर रहिवास वापराकरिता दोन टक्के शुल्क, वाणिज्य वापराकरता चार टक्के विकास शुल्क पावती, उद्योग व ऊर्जा कामगार विभाग दिनांक सतरा जून दोन हजार दहा व एकवीस जून दोन हजार अकरा अन्वये एकूण बांधकाम मूल्याच्या एक टक्के कामगार उपकार शासन जमा पावती. एवढी महत्त्वाची कागदपत्र अत्यावश्यक असताना फक्त दोनशे रुपये स्टॅम्प पेपरवर अनधिकृत विक्री करारनामा करत लाईट बिल व घरपट्टीच्या आधारावर पंधरा डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी नोटरी विक्री करार करून रफिक दाऊद शेख यांना श्रीनिवास अपार्टमेंट, घर क्रमांक एक हजार दोनशे एक्केचाळीस शेत तेहत्तीस पहिल्या मजल्यावरील सदनिका क्रमांक एकशे पाच क्षेत्र पाचशे दहा चौरस फूट ही मालमत्ता दहा लाख पन्नास हजार रुपयेला एक सदनिका विक्री करत बेकायदेशीर मालमत्ता हस्तांतरण करत शासनाचा दीड ते दोन लाखाचा महसूल बुडून आपली खळगी भरत आजपर्यंत करोडोची भ्रष्ट माया जमवली. या श्रीवास्तव अपार्टमेंटमध्ये एकवीस व्यापारी गाळे दहा ते पंधरा सदनिका अवैधरित्या हस्तांतरित होऊन पुन्हा पुन्हा होत आहेत. अशा कित्येक इमारती, जागा, चाळीचे बोईसर कार्यसम्राट बेकायदेशीर मालक आहेत. म्हणजेच हस्तांतरण असो बांधकाम असो यासाठी लागणारे शासन नियम कायदे न पाळता अठरा जुलै दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाचा स्वतःच्या मर्जीनुसार अर्थ लावत दोनशे रुपये स्टॅम्प पेपरवर बेकायदेशीर विक्री करारनामासह लाईट बिल आणि घरपट्टीच्या आधारावर अंदाजे पंचवीस हजार रुपये याप्रमाणे अवैध हस्तांतरण खर्च मालिका आजतागायत सुरू आहे. असे मिळालेल्या माहिती, कायदे व शासन नियम व कागदपत्रानुसार अर्जदारांनी प्रशासनाकडे पोलखोल केली आहे. संबंधित प्रशासन तक्रारीदोषी उपसरपंच सत्ताधारी शिंदे गट शिवसेना पक्ष असल्या कारणामुळे की काय कारवाईसाठी आजपर्यंत धजावत आहेत, गप्प आहेत. परंतु अशा भूमाफियांवर कठोर करावावी व्हावी अशा दबक्या आवाजात स्वर जनतेकडून निघत आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.